छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर बोल बजरंग बोल बजरंग. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण सकाळपासून गोविंदा सगळे आनंद उत्सव साजरा करतोय आणि सगळीकडे आपण दहीहंडी फोडताना आपण पाहतोय. मला पण मगाशी आठवण आली, लहानपणी आम्ही पण असे थर लावून हांड्या फोडायचो. आता त्या तुम्ही फोडताय, तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे हा उत्सव जो आहे हा उत्सव आता फक्त आता mumbai ठाण्यापुरता राहिला नाही, हा जगभरात आपला उत्सव पोचला, साता समुद्रापलीकडे हा उत्सव पोचला आहे. हा प्रो कबड्डीप्रमाणे प्रो गोविंदा झाला आहे आणि हा साहसी खेळात याचं रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून आज आपण ऑफिशियल सुटी, प्रताप सरनाईक आमदार आहेत, त्यांनी या खेळामध्ये खूप लक्ष घातलं आणि या खेळाची व्यापकता वाढली, या खेळाला एक साहसी खेळाचा दर्जा मिळाला. आणि म्हणून सर्व गोविंदांचं इन्शुरन्स काढला पाहिजे, विमा काढला पाहिजे अशी मागणी केली. सरकारने त्यालाही मान्यता दिली, तात्काळ सर्वांचा विमाही काढला. पण आपल्याला मी सांगतो की हा उत्सव अतिशय सुरक्षितपणे आपल्याला खेळायचा आहे, कारण आपल्याबरोबर आपल्या सहकार्याची देखील काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण आपल्या घरी आपली वाट पाहणारे लोक आहेत. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. याच मैदानामध्ये गेल्या वर्षी 9 थरांचा विक्रम 2011ला गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड या जय जवान या मंडळाने केलेला. आणि म्हणून एकापेक्षा एक रेकॉर्ड विक्रम मोडणारी मंडळं आज आपल्याकडे आहेत. खरं म्हणजे हा एका दिवसाचा खेळ नाही आहे, याला वर्षभर मेहनत करावी लागते, कष्ट घ्यावे लागतात, मनाची एकाग्रता ठेवावी लागते आणि हा सांघिक भावनेने हा खेळ खेळावा लागतो. त्यामुळे हा साहसी खेळ आहे. वरती आपल्याला बघायला तर मजा वाटते, पण वरच्या थरावरचा जो आहे तो जेव्हा भांडी फोडायला जातो तेव्हा प्रत्येकाच्या मनाचा थरकाप उडतो. आणि म्हणून या खेळाला विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून या खेळाच्या मागं जेवढं उभं राहता येईल तेवढं हे सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील.
अनेक गोष्टी आपल्याला आणखी जे जे काही करायचं आहे ते नक्की आपण या ठिकाणी करू, एवढीच आपल्याला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो. पुन्हा मी संस्कृतीची दहीहंडी, संस्कृती युवा प्रतिष्ठा आपलं प्रताप सरनाईक, पूर्वेश सरनाईक, विहंग सरनाईक आणि सरनाईक ताई सगळ्यांचं मनापासून अभिनंदन मी करतो आणि सर्व गोविंदांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. महिला गोविंदांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आलेल्या आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि आता लाडकी बहीण, सुरक्षित बहीण. हे सरकार कुणालाही गुन्हेगाराला सोडणार नाही. माझ्या बहिणीकडे वाकड्या दृष्टीने पाहेल त्याला फाशी, माफी नाही, गुन्हेगाराला माफी नाही. धन्यवाद.
Zee 24 Taas.